लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. आता 10वा हप्ता जमा झाल्याचा मेसेज येत आहे. एप्रिलचा हप्ता मिळायला सुरुवात झाली आहे. उशीर झाला, आता एप्रिल आणि मे दोन्ही हप्त्यांचे पैसे एकत्र जमा. महिलांची नाराजी दूर करण्यासाठी एकनाथ शिंदेंनी निर्णय घेतला.
याचे 2 हप्ते, पहिला हप्ता नाही, 2 हप्ते देणार आहोत. आता हे रँडमली आम्ही ते सुरू केले, अकाउंट चेक करतोय पैसे बरोबर जात आहेत की नाही, आणि त्यामुळे त्याची सुरुवात झालेली आहे.
माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा आपल्या नागपूरमध्ये 50 लाख खात्यांमध्ये पैसा डिपॉझिट करून आपण सुरू केलेला आहे आणि आता जवळजवळ 1 कोटी 60 लाख आमच्या भगिनींच्या खात्यामध्ये 3000 रुपये महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी जमा केलेले आहे.
नमस्कार, माझं नाव आहे समीत गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा, तुमच्यासाठी सगळ्यात आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एप्रिल महिन्याची प्रतीक्षा संपलेली आहे. एप्रिल महिन्याचा वाटप सुरू झालेला आहे. स्वतः जे आहे एकनाथ शिंदे साहेब यांनी आदेश दिला आहे. आले रे आले 1500 रुपये मेसेज पहा. होय, तुम्हाला 3000 रुपये कधी मिळतील हे सुद्धा सांगतो. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, 2 मिनिटांमध्ये संपूर्ण माहिती देतो. तर चला व्हिडिओ सुरू करूया. बघा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकृत आदेश दिले आहे की 1500 रुपये जे आहे तुमच्या खात्यात यायला सुरुवात झाली आहे आज 3 मे 2025 पासून. तर बघा, असा SMS आलेला आहे आणि खूप साऱ्या महिलांना SMS सुद्धा आला नाही आहे. काळजी करू नका, काय करावं लागेल ह्या व्हिडिओ संपूर्ण माहिती मी सांगतो. एकदा व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, पैसे यायला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात मोठी बातमी आपल्या चॅनलवर सांगत आहे. बघा, ब्रेकिंग न्यूज. सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. होय, कोणत्या 15 जिल्ह्यात, कारण जे आहे जिल्ह्यानुसार पैसे येत आहे. तुम्ही लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा तुम्हाला पैसे आले की नाही आले. जर आले असेल तर लगेच जे आहे आले म्हणून सांगा आणि नसेल आले तर नाही आले म्हणून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, सगळ्यात मोठी बातमी आपल्या चॅनलवर देत आहे. आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आजपासून पैसे वाटप सुरू झाले आहे. होय, आजपासून पैसे वाटप सुरू झाले आहे, परंतु फक्त 15 जिल्ह्यात पैसे आलेले आहे. बाकीच्या जिल्ह्यात पैसे कधी येतील हे सुद्धा माहिती आपण जाणून घेऊया. बघा, कोणत्या 15 जिल्ह्यात पैसे आले हे बघूया सगळ्यात आधी. तर बघा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड आणि हिंगोली. हिंगोली जिल्ह्यात पैसे सगळ्यात आधी महाराष्ट्र शासनाने पाठवलेले आहे, कारण हिंगोली जिल्हा सर्वात लहान आहे म्हणून हिंगोली जिल्ह्यापासून सुरुवात झालेली आहे.
तर बघा, महिलांचा प्रतिसाद कसा आहे, तुम्ही आत्ताच व्हिडिओ पाहिला. तर त्याच्या पुढे जे आपण बघूया की तुम्हाला जे आहे पैसे कधी येतील, जिल्ह्यानुसार पैसे येत आहे. तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, पैसे आले की नाही आले. तर बघा, 31 मार्च पासून बँक खात्याचे नवीन नियम लागलेला आहे. हो, 31 मार्च पासून नवीन नियम लागलेला आहे, म्हणून तुम्हाला पैसे जे आहे येणार नाही, ऑटोमॅटिक आपोआप पैसे येणार नाही. काय करावं लागेल बघा, मी संपूर्ण माहिती देत आहे या व्हिडिओमध्ये. आणखी 2 मिनिट नीट व्हिडिओ बघा आणि तुम्हाला पैसे जे लगेच येतील. तर बघा, भारतीय रिझर्व्ह बँक जे बँकेची बँक आहे त्यांनी जे 31 मार्च पासून जे नवीन नियम लावलेले आहे, ते कोणते नवीन नियम आहे ते सुद्धा सांगतो. आणि संपूर्ण बँकेची यादी बघा, आज दिनांक बघा, आज 9 जिल्ह्यात फक्त 12 बँकेत
जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये 2 हप्ते इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा होतील.
तर तुम्ही बँकेमध्ये जा आणि बँकेत जाऊन जे आहे लवकर केवायसी करून घ्या, कारण सर्व बँकेत पैसे येणार नाही आहे आणि महिलांचे बँक खाते सुद्धा बंद पडलेले आहे. असं जे आहे सगळ्यात मोठी अपडेट आपल्या चॅनलवर देत आहे. जे सगळ्यात मोठी अपडेट आपल्या चॅनल मार्फत बघा, महिलांचे बँक खाते बंद आहे कारण त्यांनी केवायसी नाही केलं आणि केवायसी नाही केल्यामुळे आता सर्वात मोठी बातमी बघूया, पैसे न येण्याचं कारण बघा. जर तुम्हाला पैसे नसेल आले तर हा व्हिडिओ आणखीन 2 मिनिट बघा, कारण पैसे न येण्याचे सर्वात मोठं कारण म्हणजे हे पैसे आपोआप येणार नाही. होय, हे पैसे आपोआप येणार नाही, कारण जे आहे सरकारने पैसे तर पाठवले परंतु तुमच्या खात्यापर्यंत पैसे यायला अडचण येत आहे. बघा, नवीन नियम, लाडकी बहीण योजना, बहिणीला हप्ता आणि एप्रिलचा हप्ता जमा झाला नाही अशी बहिणींची अर्जंट सूचना. ज्या बहिणींना पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी अर्जंट सूचना. ज्या बहिणींना अजूनही एप्रिलचा हप्ता जमा झाला नाही त्या बहिणींनी लगेच बँकेत जावं आणि केवायसी करून घ्यावी अशी अर्जंट सूचना जी आहे शासनाने दिलेली आहे. बघा, 5 नवीन नियमानुसार हप्ता वाटप सुरू झालेला आहे, ज्यामुळे ज्या बहिणी जे महिला नियम पाळतील त्याच महिलांना जे पैसे मिळतील, जे महिला नियम पाळणार नाही त्यांना पैसे येणार नाही. बघा, आपोआप मेसेज आला, परंतु तुम्हाला जर मेसेज आला नसेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, मी नक्कीच तुम्हाला उत्तर देऊ. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.